नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी घेऊन आलोय marathi म्हणींवर आधारित मजेदार क्विज भाग सातवा. मित्रांनो, या भागात आपण ओळख करून घेणार आहोत आणखी दहा म्हणींची. चला तर मग सुरू करूया. अतिप्रमाणात कोणतीही गोष्ट घातक ठरू शकते या अर्थाची म्हण कोणती आहे? मित्रांनो, अति तिथे माती, पण इथे दिलेल्या पर्यायांमध्ये याच अर्थाची म्हण आहे अचाट खाणे मसणात जाणे. अयोग्य माणसाची संगत धरल्यास प्राणही जाऊ शकतो या अर्थाची म्हण कोणती आहे? मित्रांनो, संगत नेहमी योग्य माणसाची धरली पाहिजे. अयोग्य माणसाची संगत धरल्यास ते खूप धोकादायक असू शकते. असंगाशी संग प्राणाशी गाठ. एखाद्या गोष्टीची फारच स्तुती करून सादर करणे म्हणजे काय? मित्रांनो, एखाद्या गोष्टीची प्रमाणापेक्षा जास्त स्तुती करणे म्हणजे आठ हात काकडी नऊ हात बी. आपले नुकसान झाले तर दुसऱ्याचे पण नुकसान हो या मनोवृत्तीला काय म्हणावे? मित्रांनो, अशी मनोवृत्ती म्हणजे आपले नाक कापून दुसऱ्याला अपशकुन. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग या म्हणीचा अर्थ काय होतो? मित्रांनो, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी खूप घाई करणे. सायकल चालवल्याने व्यायाम तर होतो आणि पैसेही वाचतात, याला काय म्हणाल? हे म्हणजे तर एका कृतीतून दोन फायदे, म्हणजेच एका दगडात दोन पक्षी. कंपनीत मॅनेजर असलेल्या व्यक्तीने कंपनीतील वस्तू चोरून नेल्या म्हणजेच मित्रांनो, कंपनीचा मॅनेजर स्वतःच चोर निघाला, म्हणजे कुंपणानेच शेत खाल्ले. चंदू पास झाला, त्याला नोकरी मिळाली, लग्न झाले, साऱ्या इच्छा पूर्ण झाल्या. थोडक्यात मित्रांनो, साऱ्या इच्छा पूर्ण झाल्या म्हणजे गंगेत घोडं न्हालं. वाईट व्यक्तीची वाईट सवय कधीही जात नाही या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, या अर्थाची म्हण आहे जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. पोलिसांनी चोराला चोरीच्या मालाबद्दल खूप वेळा विचारले, पण त्याने पोलिसांनी चोराला चोरीच्या मालाबद्दल खूप वेळा विचारले, पण त्याने ताकास तूर लागू दिला नाही, म्हणजेच त्याने काहीच सांगितले नाही. मित्रांनो, म्हणींवर आधारित प्रश्नमंजुषेचा सातवा भाग इथे संपतोय. तुम्हाला ही प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.